महिला म्हणतात, आम्हाला 1500 रुपये नको, आम्ही 2000 देतो, परंतु आम्हाला सुरक्षा द्या. RR Patil गृहमंत्री असताना महिला सुरक्षेबाबतीत असं घडलं होतं का? बदलापूरमधील आरोपीला फाशी दिली असती तर मी स्वतः आणि अनेक महिलांनी मुख्यमंत्र्यांच्या घरी जाऊन त्यांना ओवाळणी केली असती, असं वक्तव्य काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी बारामतीमध्ये महिलांशी संवाद साधताना केलं.
1500 रुपये किंमत लावली भाऊ बहिणीच्या नात्याला. या सरकारने स्टिकर लावून टाकलं की 1500 रुपयाला बहीण भावाचं नातं असते. दुर्दैव आहे. अहो, जर यांनी त्या माणसाला फास्ट ट्रॅकनी फाशी दिली असती ना, तर या राज्यातली प्रत्येक महिला मुख्यमंत्र्याच्या घरी जाऊन ओवाळलं असताना आबू जाऊन वाढलं असता. मी गेले असते, मी स्वतः गेले असते की जर पटकन फास्ट ट्रॅक कोर्ट. आणि त्यातून मला आश्चर्य वाटतं, हे बघा, राज्य किती मतभेद असतील, निंदे असले तरी राज्याचे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचा, खुर्चीचा मान सन्मान केला पाहिजे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी काय भाषण केलं की आम्ही मावळला बलात्कार झाला, 2 महिन्यामध्ये आम्ही फाशी दिली. कोणाला फाशी दिली, कुठे फाशी दिली, सांगा ना. आणि जर खरं असेल ना तर तू गाडी काढ, तू पेट्रोल भर, मी ताट तयार करते, जाऊन आपण हे करू, त्यांचा आपण हे करू, सत्कार करू. चला ग पोरीनो, मी बना लाडू आणि जाऊ सगळे. खरंच दुर्दैव आहे. एकच फेकू वाटते तर फेकू वाढायलाच लागली या राज्यात. त्यामुळे ज्या पद्धतीने या राज्यातल्या, मला सांगा, तुम्ही आता म्हणाल की ताई तुम्ही कशी जबाबदारी घेता, तुम्ही सगळे आठवत असेल, लहान पोरी तुम्हाला आठवतं का नाही, आपल्या युवती काँग्रेसला मला माहिती नाही, पण जेव्हा RR Patil या राज्याचे गृहमंत्री होते तेव्हा अशी महिलांची छेडछाड होत होती का? मग जर RR आबा हे करू शकत असतील तर देवेंद्र फडणवीस का नाही करू शकत?